कला विषयामध्ये आपला आजचा घटक आहे स्मरणचित्र. स्मरणचित्र म्हणजे काय? विषय दिलेला राहील एखादी. जसं मी इथे एक विषय घेतला आहे ऑपरेशन सिंदूर, बरोबर आहे? किंवा त्याच्या ऐवजी दुसरा विषय राहू शकते, दिवाळी सण, पोळा सण, खेळणारी मुले, एक कुत्रा त्याचा पाठलाग करता, हे झाले विषय. तर असे जे विषय दिले राहतात 1, 2, 3, त्या विषयावर आपल्या बुद्धिमत्तेनं आपली कल्पना करून चित्र काढणे म्हणजेच कल्पना करून चित्र काढणे म्हणजेच स्मरणचित्र. म्हणजे काय? की त्या विषयावर तुम्ही विचार करून विषयाला अनुसरून त्या विषयावर बसलं पाहिजे ते चित्र. जसं खेळणारी मुले हा विषय असेल तर तुम्हाला खेळतानाच मुलं दाखवावं लागेल. आणि स्मरणचित्रामध्ये एक अट अशी आहे की कमीत कमी चार आकृत्या असल्या पाहिजे. जसं खेळणारी मुले काढायचं आहे तर तिथं कमीत कमी तुम्हाला चार मुलं दाखवावे लागतील. आता तुम्ही चारच मुलं दाखवाल का तिथं? नाही. चला, इथं ग्राउंड आहे आपला समोर, शाळेच्या समोर ग्राउंड आहे. हा, त्या मैदानामध्ये तुम्ही कबड्डी खेळत आहे काही मुलं, ठीक आहे, चार पाच मुलं खेळत आहे असं उदाहरण आपण समजू, ठीक आहे. पण आजूबाजूला झाडं असतील, दोन चार घरं दिसतील, असं आभाळ दिसत, बरोबर आहे. होऊ शकते दोन चार मुलं पाहत असतील कोण कसं खेळत आहे म्हणून. तर ते आजूबाजूचं जे आहे कसं चित्र राहील, काय राहील, तो विचार करायचा, ती कल्पना करायची आणि जी आपण कल्पना करतो ते चित्रात उतरवायचं, म्हणजेच ते स्मरणचित्र, कल्पना चित्र. पर्यंत आलं? तर आज आपण काय बघा, बरोबर आहे? समजून झाला हा ड्रॉइंग पेपर.
जास्त वेळ लागला का?
विषय कोणता आहे आपला? ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर ह्या विषयावर आपल्याला स्मरणचित्र काढायचं.
ठीक आहे ना?
समजलं?
आपल्याला इथे काही
मग आता आपण कल्पना करू, काय काढू शकतो, काय दाखवू शकतो आपण तिथं दाखवू शकतो.
इथे डार्क मारणार का?
आपलं हेलिकॉप्टर दाखवू शकतो, सैनिक दाखवू शकतो, सैनिकाच्या हातात बंदूक दाखवू शकतो, पहाडी दाखवू शकतो.
वॉटर कलर. पाण्याचं प्रमाण.
तर आता आपण बघू, समजून चला, हे तुम्हाला ड्रॉइंग शीट दिली आहे, पूर्ण कोरी आहे एका एका बाजूला, ठीक आहे. तर सर्वात आधी
पुन्हा अजून कलर थोडंसं
चित्र काढणं सुरू करायचं नाही. हे जे याचे चारही भाग आहे, आणि एक बाजू, एक बाजू, एक बाजू, बरोबर आहे.
थोडंसं असं राऊंड राहते.
या चारही बाजूनं कमीत कमी 1 किंवा 1.5 सेंटीमीटर अंतर सोडायचं सारखं. इकडे जर 1 सेंटीमीटर अंतर सोडलं असेल तर चारही बाजूला ते 1 सेंटीमीटरचंच अंतर सोडावं लागेल. दीड सोडून झाला मी तर 1.5 सेंटीमीटरचं अंतर
बघितलं का?
चारही बाजूनं अगोदर स्केलच्या साहाय्याने माप घेऊन आता आपण चित्र काढण्यासाठी तयार आहोत समजलं?
झालं इथपर्यंत.
म्हणजे चित्र काढण्या अगोदर आपण इथं चारी बाजूला एक बॉर्डर खिचायची.
आपण
ठीक आहे, 1 सेंटीमीटरची रेषा चारी बाजूने खिचायची आणि त्यानंतर जो कसं वाटते तुम्हाला, जे तुमच्या डोक्यात कल्पना आहे त्यानुसार इथं आपल्याला याच्या आतमध्ये चित्र काढायचं.
आतापर्यंत माझं चित्र झालं. आता मी काय करतो, थोडंसं वॉटर कलर जो आहे
समजलं इथपर्यंत? आता काय राहू शकते आपली संचित्रमध्ये, काय काढू शकते,
थोडंसं डार्क बनवतो, म्हणजे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करतो.
काय काय दाखवू शकतो?
इथं पाहिजे आपल्याला निळा,
तुमच्या डोक्यात काही कल्पना आल्या का? हा, विमान, पुन्हा पहाड. आणि असं काही बंधन नाही आहे की तुम्ही विमान इथंच काढलं पाहिजे, सैनिक इथंच काढला पाहिजे.
त्याच्यापेक्षा हा डार्क आहे निळा,
फक्त एवढं लक्षात ठेवा की सैनिक जर काढायचं तर मिनिमम कमीत कमी 4 सैनिक तरी तुम्हाला दाखवायला लागेल, नाही तर स्मरणचित्र पूर्ण होत नाही. समजा 3च आपण सैनिक दाखवले म्हणजे 3च आकृत्या झाल्या, बरोबर आहे?
हा मिडल आणि
तर ते विषयात मोडत नाही, म्हणजे पूर्णपणे मोडत नाही.
डार्क चांगला आहे.
तर चित्र पूर्ण व्हायला कमीत कमी 4 सैनिक तुम्हाला दाखवावं लागतं.
दोन्ही प्रमाण त्याच्या बाजूला बारीक त्याच्यात
आणि जे विमान आहे, तिरंगा आहे, आपला राष्ट्रध्वज आहे आणि इतर ज्या बाबी आहे, पहाड आहे, काही रॉकेट्स आहे, त्या इतर दाखवायचं तर बरीचशी जागा राहते आपण तिथं काढायचं. तर समजून चला मी इथं 4 सैनिक काढून घेतो, ठीक आहे.
पाहिजे होता.
हा सैनिक कोणी करतो का? त्या बाजूला, बरोबर आहे? असं सरळ आहे का? नाही, त्याचा जो चेहरा आहे तो त्या बाजूला, बरोबर आहे?
कोणता रंग
म्हणजे हा त्याचा समोरचा भाग आहे, बरोबर आहे?
किती मारण्याची आवश्यकता
सैनिकाची जे रांग दाखवू आपण ते एका लाईनीत दाखवायचं, मागे पुढे त्याला ऍडजस्ट करू शकता, दाखवू शकता.
तो रंग
इथे
म्हणजे एकदम वाईटही सोडायचं नाही. झाला तो इथं कोणता रंग आहे?
पुन्हा एक घेतो मी इथं, या बाजूला एक घेतो. किती झाले बघा, दिसत आहे 4.
या बाजूने या बाजूने
पुन्हा तुम्हाला वाटलं की इथं काढू शकता, इथं काढू शकता, इथं काढू शकता.
काहीतरी
4 पेक्षा जास्त काढू शकता, पण 4 पेक्षा कमी नको.
थोडंसं म्हणजे भरीव दिसलं पाहिजे यासाठी.
समजलं? हा नियम नेहमी लक्षात ठेवा. तर इथे एक छोटासा आपण दाखवून देऊ.
असं हा सैनिक यांच्या समोर आहे, बरोबर आहे? हे मागे आहे, म्हणून तो छोटा. ठीक आहे.
कारण त्यांनी शेप्स असतात, छोटे छोटे असतात लहान कलर, ते तयार आहे.
त्याच्यानंतर मी बरोबर सेंटरमध्ये काय आहे,
दर काढत राहणं महत्वाचं नाही.
ही रफ स्केच करून घेतो. आता बरीचशी जागा इथं शिल्लक आहे, बरोबर आहे?
कमी वेळात आपण ते चित्र कसं पूर्ण करतो याच्यात या गोष्टीकडे लक्ष.
खाली आहे, इथं खाली दिसत आहे पूर्ण, तर हे खाली दिसायला नको. हे सुद्धा आपल्याला काही ना काही काढून आपल्याला इथंही काहीतरी आपल्याला रेखाटन करावं लागेल. तर इथं मी पहाडी दाखवतो, ठीक आहे? दिसतंय पहाडासारखं. समजून चला इथं एखादी दोन पक्षी उडत आहे, ठीक आहे, ठीक आहे. असं हा जसं परीनं लावली आहे, बरोबर आहे. त्यामध्ये लावू आपण चित्र दाखवू शकतो. एक सिम्बॉल द्यायचं, गोल्डन पॉईंट म्हणू शकतो त्याला. काय म्हणू शकतो? Golden point.
काय
इथं काढण्यापेक्षा इथं घेऊया, म्हणजे दोन अर्ध होईल. हा सूर्यासारखाही दिसत, बरोबर आहे? आणि यालाच आपण,
एकदम डार्कही केलं तरी हे नाही, वॉटर कलरमध्ये उजळं जरी केलं तरी ते पाण्यात दिसते, ऑइलमध्ये जरी.
ठीक आहे, म्हणजे इथं काम कसं करायचं तर मी सांगितलं या पद्धतीने. आहे हा आहे वॉटर कलर. पाण्याचं प्रमाण जास्त असते आणि रंगाचं प्रमाण कमी असते. तो वॉटर कलर, जे ट्यूब मध्ये जे रंग असतात ते वॉटर कलर, आणि बॉटलीमध्ये जे असतात ते वॉटर कलर.
आणि हा एक विषय झाला गोल्डन पॉईंट झाला. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सैनिक त्या बाजूला काढू शकता, कुठे काढू शकता, हेलिकॉप्टर विमान कुठे काढू शकता.
ट्यूबमध्ये जर रंगवायचं असेल तर रंगाचं प्रमाण जास्त आणि पाण्याचं प्रमाण कमी.
हा जो आपण एक पॉईंट देतो, सिम्बॉल देतो, गोल्डन पॉईंट देतो, ते कुठं काढू शकता.
आणि ट्यूब कलरमध्ये रंगवायचं असलं वॉटर कलरमध्ये रंगाचं प्रमाण कमी आणि पाण्याचं प्रमाण आणि 10% रंग तर 90% पाणी.
पहाडी काढलंच पाहिजे असं काही आवश्यकता नाही आहे. याच्या जागी एकाच्या जागी दोन तीन दाखवू शकता तुम्ही हेलिकॉप्टर किंवा राकेश जास्त दाखवू शकता.
हे जे चित्र उदाहरण ट्यूब कलरनं रंगवलं आहे याच्यामध्ये 90% पाणी आहे, 10% रंग.
हा डोळा मोठ्या मोठ्या आकारातही दाखवू शकता. बरोबर आहे. समज दाखवा,
कमी वेळात जर रंगकाम करायचं असेल तर हा वॉटर कलर मध्ये आपण कमी कमी वेळामध्ये वॉटर कलर चित्राचे रंगकाम
पहाडी दाखवा. ठीक आहे. चित्र असंच काढलं पाहिजे असं काही आवश्यकता नाही आहे. चित्र असंच काढलं पाहिजे असंही काही आवश्यकता नाही. तुमच्या डोक्यामध्ये जशी कल्पना येते, तुम्हाला जसं वाटतं काय, तुम्हाला नेमकं काय दाखवायचं आहे चित्रात, तुम्ही जो विचार करता ते चित्रात उतरवता आलं पाहिजे.
समजलं?
येते, प्रॅक्टिस नाही येते, सरावाने येते. कारण चित्र आणि वेळ मिळाला तर आपले रफ बुक असतात तुमच्याकडे, तर पेन्सिलने काही ना काही काढत राहा. एकदा तुमचा हात फ्री झाला असा की तुम्हाला लगेच कोणत्याही अशा आकृत्या सहजरित्या काढता येईल. एवढं समजलं?
हे झाल्यानंतर आपलं काम असते रंगकाम. ठीक आहे. रंगकाम आपण पोस्टर कलर मध्ये करू शकतो, वॉटर कलर मध्ये करू शकतो, पेस्टल नाही करू शकतो, रंगकांड्या असतात त्याच्याने करू शकतो. असं काहीच बंधन नाही आहे की तुम्ही स्केच पेनच रंगकाम केलं पाहिजे, पेस्टलनच रंगवलं पाहिजे, पेन्सिलनच रंगवलं पाहिजे, असं काहीच नाही. स्केच पेन रंगकाम केलं किंवा पेस्टलचा वापर केला तर चित्र कसं उठावदार आणि छान दिसतं. तर याच्यानंतर बघू आपण रंगकाम. ठीक आहे.